Hello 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 inspector inspector रात्रंदनी हो हो संरक्षणी. हॅलो इन्स्पेक्टर ही मालिका आपण दूरदर्शनवर बघत होतो. या मालिकेमध्ये ज्या कलाकारांचं महत्त्वाचं योगदान होतं असे अभिनेते रमेशभाटकर सर, जे ह्या जगामध्ये नाही आहे, पण त्यांच्या अभिनयाने ते आजसुद्धा मराठी माणसामध्ये आहे. आपण अशाच प्रकारची एक नवी मालिका लवकरच स्वराज्याचा बुलंद आवाज TV Bulandsena नंबरवर घेऊन येणार आहोत, ज्याच्यामध्ये महाराष्ट्राचे पोलीस, मराठवाड्याचे पोलीस, जालना आणि संभाजीनगरचे पोलीस यांच्या प्रामाणिकपणा दाखवणार आहोत, ज्याच्यामध्ये सत्य दिसेल आणि या विशेष भागामध्ये विशेष नेतृत्व दिसेल संतोष कोल्हे पाटील यांचं दिग्दर्शकच्या रूपात आणि अभिनयाच्या रूपात. Hello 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 inspector inspector. Swaraj की बुलंद आवाज TV Bulandsena पर.